कधी करावं ना? हम्म. सुरू काय? जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये उभा आहे आणि माझ्या पाठीमागं इकडं अं, प्रमुख मागणी अशी असणार की अं, समाजसेवक वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील जे खोटे गुन्हे दाखल आहेत ते मागे घ्यावेत अशा मागणीसाठी इथं अं, मयुरीताई अं, बांगर ज्या आहेत या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्याकडून विचारून घेतो की काय त्यांची मागणी, काय तुमची मागणी आहे जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आता बसलेले आहे?
अ, गेले पंधरा वीस दिवसापासून अण्णांच्या विषयी जे खोटे गुन्हे दाखल करा अशी मागणी करण्यात येत आहे. अण्णांच्या विरोधात जो राजकीय द्वेष पसरविला जात आहे तो राजकीय देश आता द्वेष जो आहे तो आता समाजात पण मोठ्या प्रमाणात पसरविला जात आहे. पण अण्णांची खरी इमेज ती नाहीये. अण्णांवरील हे खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत, अण्णांवरची चिखलफेक थांबवावी, ह्याच्या निषेधा ह्याच्या या सगळ्यांच्या निषेधार्थ मी ह्या उपोषण करत आहे.
आपल्याच बाजूला जर पाहिलं तर याच प्रकारच्या गुन्ह्यामध्ये त्यांची नावं येत आहेत किंवा मग त्यांना या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करावे अशा प्रकारची मागणी तुमच्याच बाजूला उपोषण सुरू आहे, कसं पाहता याकडे?
अ, जर तुम्ही तुमच्याकडे काही पुरावा असेल, काही बेस असेल तर तुम्ही निश्चित अर्थानं अशा प्रकारची मागणी करा. मी ह्या मागणीचा निषेध करत आहे. मी त्यांना साथ देऊ शकत नाही. मी फक्त अण्णांच्या समर्थनासाठी इथे बसलेली आहे.
संतोष देशमुखांची निरापराधपणे हत्या झाली, काही अर्थ नाही. जरी त्या प्रकरणामध्ये ते नसले तरी त्यांचं नाव घ्यावं असं म- जे आहे ते त्यांच्याकडून मागणी केली जाते. कालही मोर्चा अठ्ठावीस तारखेला इथे निघाला होता, कसं पाहताय मोर्चांकडे काय?
संतोष देशमुखची हत्या झाली, त्यांच्या विरोधकांवर कडक कारवाई व्हावी, ज्यांनी हत्या केली, अशीच माझी मागणी आहे.
हम्म.
मी पण स्वतः असं म्हणेल की संतोष देशमुखची ज्यांनी हत्या केली त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. पण संतोष देशमुखच्या भावांनी काही दिवसापूर्वी एक बाईट दिली होती, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे, तुम्ही ती जाऊन बाईट बघू शकता.
जी जी
त्याच्यामध्ये ते म्हणलेले आहेत, माझे भाऊ आणि अण्णांचा दूर दूरपर्यंत काहीही संबंध नाही.
जी
हे त्याचं उत्तर आहे.
पण त्यांच्या सांगण्यावरून हे सगळं केलं गेलंय असं सांगितलं जात आहे. या प्रकरणामध्ये ते सुद्धा आरोपी करतात असं सांगितलं.
हा, मग त्याची सीबीआय चौकशी तेच करतायत ना, तर ते काम सीबीआयचं, सीबीआय बघतील ना त्याचं काय करायचं.
आणि हे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घ्यावे अशी तुमची मागणी आहे.
हो, माझी मागणी आहे की तुमच्याजवळ पुरावाच नाही तर तुम्ही हे कोणत्या बेसिसवर बोलता?
हम्म, हम्म.
हे राजकारणाचे कटकारस्थान कशासाठी? फक्त अण्णांना बदनाम करण्यासाठी का आमच्या धनंजय मुंडे साहेबांच्या मंत्रिपदावर गंडांतर आणण्यासाठी? कशासाठी? हा, फक्त हे थांबण्यात यावं आणि जे अण्णांच्या विरोधात बोलतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. माझी पोलीस प्रशासनाला ही मागणी असेल की त्यांनी ह्या सगळ्यांवर कडक कारवाई करावी.
मागच्या अठ्ठावीस तारखेला जो मोर्चा निघाला होता त्यामध्ये सुद्धा अनेक अ, राजकारणी लोक उपस्थित होते, सत्ताधारी होते, विरोधक होते. त्यांचं सुद्धा असं म्हणणं होतं की आरोपी जे आहेत ते झाले पाहिजे, या प्रकरणाचा मास्टरमाइंड जो कोण आहे संतोष देशमुखांच्या हत्येचा त्यांना जो आहे ते अटक केली पाहिजे. हे कसं पाहताय?
मी तेच म्हणतेय, मी वारंवार तेच सांगतेय की तुमच्याकडे काही पुरावा आहे का ज्यांचं तुम्ही नाव घेता? मग तुम्ही कसं काय नाव घेता?
तुमच्याकडे पुरावे असेल तर तुम्ही नक्कीच बोला ना, मी पण त्यात सामील असेल. पण तुम्ही डायरेक्ट खुनाच्या प्रकरणाशी जर नाव जोडत असाल तर हे किती समाजाला पटण्याच्या योग्यतेचं आहे बघा तुम्ही.
संतोष देशमुखांची हत्या झाली, तुम्ही सुद्धा एक मुलगी आहात, तुम्हालाही अ, संवेदना आहे. मुलीच्या डोक्यावरचं छत्र हरवल्यानंतर कशी परिस्थिती होऊ शकते, या सगळ्या गोष्टी कशा पाहता तुम्ही? एखाद्याची हत्या करणं, एखाद्याच्या डोक्यावरचा हात जो आहे तो निघालेला आहे, पोरकी झालेली ती, कसं पाहता?
मी संतोष देशमुखच्या मुलीसारखीच आहे. त्यांच्या निश्चितपणे त्यांच्यावर ही वेळ येऊ नये असं मला वाटतं. त्यांच्या मुलीवर जी वेळ आली ती उद्याच्याला दुसऱ्यावर आले तर हे खूप वाईट प्रसंग आहे. हा, पण त्यांची त्यांनी त्यांची जी हत्या केलेली आहे त्यांचे आरोपी नक्कीच पकडले जावेत, ही पण माझी इच्छा.
काहीही हस्तक्षेप नसताना अ, वाल्मिक कराडांना त्यामध्ये खेचू नये अशा प्रकारची इथं मागणी केली. जर या प्रकरणामध्ये अ, जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी, म्हणजे संतोष देशमुखांना मारेकरी जे आहेत त्यांचे, त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करणार आहे. तर दुसरीकडे संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये काहीही संबंध नसताना त्यांना या प्रकरणामध्ये गोवलं जात आहे. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाला जो आहे तो कुठेतरी खोडा घातला जातोय, त्यांना अडथळा निर्माण केला जातोय अशी मागणी या ठिकाणी केली आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन सह संग्राम.